kolhapur मध्ये सुद्धा 4 दिवसाच्या विश्रांतीनंतर पाऊस बरसतोय. kolhapur मध्ये सकाळपासून अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. पावसामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी 2 फुटांनी वाढली आहे आणि पंचगंगा नदी सध्या 22 फुटांवर आहे, तर 15 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. Kolhapur जिल्ह्यातील धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असल्याची दृश्य.
दिवसांच्या उसंतीनंतर Kolhapur जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे. काल रात्रीपासूनच Kolhapur शहरासह जिल्ह्यातल्या विविध भागांमध्ये जोरदार असा पाऊस सुरू आहे आणि परिणामी kolhapur आतल्या पंचगंगा नदीची पाणी पातळी पुन्हा एकदा 24 तासात 2 फुटांनी वाढलेली आहे. ज्या नदीची पाणी पातळी काल 19 फुटांपर्यंत पोहोचली होती, तीच पाणी पातळी आता वाढ झाल्यामुळं 21 पॉईंट खरं तर 8 फूट इतकी पाणी पातळी वाढलेली आहे. जवळपास 2.5 फुटांहून अधिकची वाढ ही म्हणावी लागणार आहे, कारण पंचगंगा नदीचे हे सगळं विस्तीर्ण असं आपण पात्र पाहतोय, ज्यामध्ये काही मंदिर आणि काही दीपस्तंभ खरं तर आहेत, दीपमाळा आहेत, त्या देखील या पाण्यामध्ये पूर्णपणे बुडाल्याचं आपल्याला ही सगळी दृश्य दिसतात. तर बाजूला आपण जर बघितलं तर जुना शिवाजी पूल देखील पाहायला मिळतोय. त्या ठिकाणी देखील पाण्याची पातळी किती प्रमाणात आहे त्यावरूनच पाणी पातळी किती वाढली याचा अंदाज जो आहे तो आपल्या सगळ्यांना येतो. त्यामुळे निश्चितच आहे पाण्याची पातळी पुन्हा एकदा वाढायला सुरुवात झालेली आहे. 2 दिवसांमध्ये पाण्याची पातळी जी आहे ती सातत्यानं घटत होती, मात्र आता पाऊस सुरू झाल्यामुळं तीच पाणी पातळी वाढू लागलेली आहे. हा पाऊस पुढचे काही आठवडे अशाच पद्धतीने राहिला तर शेतकऱ्यांसाठी तो दिलासादायक अशाच पद्धतीचा राहणार आहे. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.